महाराष्ट्रातील शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं कुतुळच्या भूमीमध्ये होत असलेल्या आजच्या या अफाट विराट अशा सभेचे अध्यक्ष व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राज्याचे अध्यक्ष एक सुसंस्कृत शरद पवार साहेबांच्या नंतर संबंध महाराष्ट्राला लोकप्रिय सुसंस्कृत लोकाभिमुख जनतेचं अशा प्रकारचं वाटणारं नेतृत्व जयंतराव पाटील साहेब व्यासपीठावर ज्यांचं भाषण तुम्ही ऐकायला आलेलं आहात ते संसदीय रत्न खासदार अमोलजी कोल्हे साहेब निलेशजी लंके साहेब महाराष्ट्राचे आमच्या युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष मान्य महबूबजी शेख साहेब व्यासपीठावर उपस्थित असलेले उद्याचे आपल्या सर्वांचे आमदार अमित दादा भांगरे सुनीता ताई भांगरे व्यासपीठा वरिष्ठ तमाम मान्यवर, महबूब भाई यहां पर लोग नहीं आए यहां पर जन सैलाब उमड़ा हुआ है और यहां की हजारों की तादाद में लोगों की मौजूदगी यह साफ साफ बता रही है हवा ने रुख बदल दिया है मौसम बदल गया है बारिश थम गई है यहाँ का विधायक यहाँ का अमदार कौन बनेगा कौन बनेगा जितनी चाहे उतनी ताकत लगा दो दम है तो आजमा लेना पवार साहब के विचारों की ताकत अमित जी आपके साथ खड़ी हुई है रोकना है तो रोक सको ये किसानों की ताकत है ये युवाओं की ताकत है हम जो शतक ताकत है महिलाओं ताकत है हा तालुका विचार हा तालुका पवारांना आहे या तालुक्यामध्ये सुरेश गडाखान सांगितल्याप्रमाणे गद्दारी सहन केली जात नाही मागच्या जाहीर सभेमध्ये मी सांगितलं होत की अकोल्याला पवारांबरोबर गद्दारी करणाऱ्यांना माफी नाही की परत एकदा तुमच्या हजारोच्या संख्येनं या ठिकाणी सिद्ध केलेली आहे का आलेले आहेत मित्रांनो तुम्ही या ठिकाणी ही शिवस्वराज्य यात्रा आहेत ही शिवस्वराज्य यात्रा ज्याचे मूळ संकल्प अमितजी या ठिकाणी कोल्हे साहेब आहेत ज्या कोल्हा साहेबांनी तुम्ही संभाजी महाराज यामधून संबंध महाराष्ट्राला दाखवून दिलं की शिवचरित्र काय आहे नैतिकता काय आहे शेतकऱ्यांच्या कैवारांचे विचारी कोण आहेत म्हणून अशा प्रकारच्या विचारांचा जागर स्वाभिमान महाराष्ट्राचा या विचाराचं शीर्ष घेऊन संबंध महाराष्ट्रामध्ये फिरतायत आणि आज आपल्यामध्ये आलेले आहेत म्हणून जी काही शेतकऱ्यांची व्यथा आणि कथा आहे ती आपल्या समोर मांडतायत महाराष्ट्रातलं शरद पवार साहेबांच्या विचाराचं राजकारणाचं मंथन आणि विचाराचं चिंतन आपल्या सर्वांमध्ये मांडतायत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं लोकांच्या प्रती शेतकऱ्यांच्या प्रती असणारं स्वच्छ विचाराचं राजकारण तुमच्यामध्ये मांडतायत हा विचार घेऊन स्वराज्य शिव स्वराज्याच्या निमित्तानं आलेले आहेत मित्रांनो या ठिकाणी एकोणीस तारखेला पवार साहेबांची एक विराट सभा तुमच्या सर्वांच्या मदतीने आम्ही साध्य केली त्यावेळेला सुद्धा जास्त लोक त्या सभेला होते मैबू भाई, भाई मी कालच म्हटलो होतो काल आम्ही सिन्नरला त्यांना आणण्यासाठी गेलो होतो त्यावेळेला मैभूब भाऊनी विचारलं की कि किती लोक विनोदी जमतील म्हटलं साहेब ज्या कार्यस्थळावर ज्या सभास्थळावर जी सभा होणार आहे रेकॉर्ड ब्रेक महाराष्ट्रातली आतापर्यंत शिवस्वराज्याची सभा होईल आणि ते रेकॉर्ड अकोला मोडेल आणि ते रेकॉर्ड मोडलंय हे रेकॉर्ड मोडत असताना ज्या पद्धतीचा अशोकराव भांगरेचा संघर्ष आणि त्याग तुम्ही पाहिलेला आहे त्याची प्रचंड बुटी तुमच्या मनामध्ये जळजळ जल आहे उद्या दोन हजार चोवीस ची विधानसभेची निवडणूक होती या निवडणुकीमध्ये या ठिकाणी बसलेले आपल्या सर्वांचे नेते आम्ही दादा भांगरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करणारी ही सभा आहे ही त्यांच्या पाठीमागे ताकद देणारी सभा आहे कोणत्याही प्रकारची शंका आणि कुशंका मनात ठेवण्याचं कारण नाही कारण उद्या जर या ठिकाणी शरद पवारांच्या विचाराचा कोण आमदार जाणार असेल महाविकास आघाडीचा आमदार कोण जाणार असेल तर आता शंका राहिलेल्या नाहीत किती येतील जातील परंतु अमित भांगरे हेच आपले आमदार असतील मित्रांनो हे सगळं सांगत असताना तुमच्या मनामध्ये खतखत आहे तुमच्या मनामध्ये वेदना आहेत त्या वेदना ह्या आहेत या महायुतीच्या फडणवीस सरकारनं आमच्या शेतकऱ्यांना बाराच्या भावात केलं सोयाबीनचे बाजार सोयाबीन आयात केली कांद्यावरच निर्यात लादली दुधाचे बाजार पाडलेत काल परवा सुद्धा हीच परिस्थिती झाली म्हणून जाता जाता <laughs> ठेवतो साहेब म्हणून आज अतिशय उत्साहात आणि प्रचंड मोठ्या ताकदीने ही सभा आपण करतो आहोत या सभेचा उद्देश हाच आहे पाटील साहेब की आता राजकीय दृष्टीने एक मुद्दा मांडून मी संपवणारे माझा मुद्दा गेल्या एक वर्षापासून अकोल्यामध्ये काही लोक ज्यांचं अकोल्यामध्ये कामच नाहीत ज्यांना अकोल्याची दहा गावं सुद्धा सांगता येत नाहीत पाच कार्यकर्त्यांची नावं घेता येत नाही संविधानाची रॅली काय त्याच्यामध्ये सहभाग नाही अशी काही लोक येऊन अमित भांगरेंच्या बद्दल सुनीता भांगरेच्या बद्दल भांगरे परिवाराच्या बद्दल या तालुक्यामध्ये कसं निगेटिव्ह आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतायत परंतु एकोणावीस तारखे तारीख आणि सव्वीस ची तारीख हे सिद्ध करते की अमितजींचं नेतृत्व अकोले तालुक्यात काय चीज आहे अमित भांगरे हे सक्षमपणानं उद्या नेतृत्व करणार आहेत त्यामुळं अशा प्रकारची लोक आपल्या राज्याच्या नेतृत्वाला जर सांगत असतील तर राज्यातलं नेतृत्व या नात्यानं आमच्या सर्व सामान्य कार्यकर्त्यांची विनंती आहे अशा लोकांना त्यांचं ऐकू नका चुकीच्या अशा प्रकारचा नेरेटिव्ह पसरवतात आणि चुकीची माहिती देतात ही सगळी माणसं फाटकी तुटकी सामान्य आहेत सगळी लोक कार्यकर्ते आता तुमच्या बरोबर आहेत पवार साहेबांच्या विचाराबरोबर आहेत आणि ह्या कार्यकर्त्यांनी संकल्प केलाय की आजच्या शिव स्वराज्याची शपथ घेऊन मेळावे साक्षीला ठेवून उद्याच्या काळामध्ये या तालुक्यात आम्ही परिवर्तन करणार तेच सांगायला मी या ठिकाणी उभा आहे आणि तुम्ही सर्वजण शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहिलात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आपल्या मनपूर्वक आभार मान्यवरांचं स्वागत धन्यवाद